हो हो टेबल नेला की
काय
इकडे गेलंय म्हणला बालू दिंडीत दिंडीत गेलंय म्हणला ते.
अं, हे बोला की कटिंग करते, तुम्ही बोला.
येते सगळे.
संघटना सगळे पाठीमागे या, सगळे संघटनेच्या पाठीमागे या.
सांगू की मी जाऊन सांगतो. दोन मिनिट थांबा की, येतो ना. बांधव बोलून म्हणलं बोलवलेलं आहे ते येऊ दे की परत कशाला जाऊ.
अहो आपल्याला एक व्हिडिओ घ्यायचा छोटा, परत पण घेणार आहे, पण आता छोटा की चालू आहे तोपर्यंत परत नाही आलं तर.
चालतंय की, चालतंय
एक छापडीचा बॉक्स एखादा असला तर
हा, या इकडं.
बॉक्स बॉक्स छापड्यात पाहिजे.
या सगळे या, संघटनेचे सगळे या आपले.
हे टाकायला.
बार्शी नाभिक दुकानदार संघटना बार्शी शहर व तालुका यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण वारकरी संप्रदायाचे सेविंग दाढी कटिंग तर फ्री मध्ये करतोय. तर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष विशाल डांगे आपल्याला
दरवर्षी सालाबाद प्रमाणे नाभिक समाज आणि वीर जीवा शिवा प्रतिष्ठान आयोजित आणि बार्शी दुकानदार संघटना आयोजित आपण दाढी कटिंग मोफत वारकऱ्यांची दरवर्षी आपण करत असतो. यावर्षी पण हा आपण उपक्रम चालू सातत्यानं आपण हा उपक्रम चालू ठेवत आहोत आणि ह्या वर्षी पण सगळ्यांनी चांगला प्रतिसाद दिला, याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि अशीच सेवा आमच्याकडून घडा घडावी यासाठी भगवंत चरणी आणि गजानन महाराजांच्या पालखीसमोर नतमस्तक होऊन सेवेला सुरुवात करतो.
आणि आमच्या खांडवी गावात त्यांनी दाढी कटिंग ठेवल्याबद्दल आमचा खांडवी गावातला नाभिक समाज जो आहे तो इथं सेवा करण्यासाठी सर्वजण आलेले आहेत. आणि तरी आमच्या गावात दाढी कटिंग ते बार्शीच्या ते समाजाने आमच्या ठेवलेलं आहे, त्याच्याबद्दल मी खूप खूप त्यांचा आभारी आहे. आणि आम्हाला बी सेवेचा लाभ मिळाला त्याच्यामुळे मी अनेक आभारी आहे.
बोला गजानन महाराज की जय.
बोला गजानन महाराज की जय.
दरवर्षी आपण बार्शीमध्ये कार्यक्रम घेत होतो हा, पण ह्या वर्षी खांडवीमध्ये प्रथमच ठेवण्यात आला. तर खांडवी गावामध्ये जरा आमच्या समाज बांधवांनी खूप सहकार्य केलं, त्याच्याबद्दल त्यांचं या ठिकाणी संघटनेतर्फे खूप आभार आणि सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचे या ठिकाणी आभार.
धन्यवाद. एक फोटो घ्या, फोटो घ्या.
हे बाटली बाटली घे.
थोडं असं थांबा.
थोडं थांब, पूजा असं या की, या तुम्ही.
झाल्यावर झाल्यावर करू की वाटलं.
नाही नाही ते पूजा करताना घेऊ की.
थोडं सारखा मला व्हिडिओ घेऊ द्या,
या की इथं पुढे या.
साईडला थोडं
काय
फोटो वगैरे घ्या. विशाल फोटो सरळ कर थोडा. थोडा थोडा दाब मध्ये. हा बस.
थोडं एका साईडला हार घेतलेले तुम्ही, थोडं साईडला.
सायला.
या की या.
या या या.
देवकर या पाठीमागं.
सर.
हम्म.
हा, ये, हो ना. नाही नाही, सोडावं लागेल. नको का? या की. हॅलो, या की, चालू आहे की मग. हा, आता काय अवघड, व्हिडिओ कॉल करतो. हा बघा, व्हिडिओ कॉल केला, व्हिडिओ कॉल. हा, या की.
त्यांना लावा.
हार घाला की आधी.
माऊली या पुढे. दीपक.
त्यांना हात लागला.
या.
तोडावं लागेल ना ते. ते अं, प्रेमगड आहे ना, ते कट करायचं.
आहे की.
हार घालायचा राहिलाय त्यांचा.
वस्त्र हा ना की त्याच्यावर.
जरा फुलं जरा थोडी करा.
हो का, धरा.
नाही नाही, अलीकडे नाही, नुसतं फुलं इथं आहे.
ह्याच्यात ह्याच्यात फुलं काढतो.
थोडं असं दाबा. थोडं किंचित.
आम्हाला इकडं धक्का लागेल त्यांना माग.
नाही नाही नाही.